हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आम्ही दोन तीन दिवस झालं बारामतीलाच आहे, कारण तीस तारखेला आलतो आम्ही दुर्गाच्या birthday la आणि तिथून मी <laughs> इथंच आहे बघा, कारण सुट्ट्या पण होत्या आणि सॉन्गचं शूटिंग पण होतं, प्री वेडिंग करायचं होतं, नाही का, हां प्री वेडिंगच आणि सॉन्ग पण आहे तसं दुसरं. तर दोन शूट करायचं होतं, पण काय झालं, आम्ही संतोषगडावर गेलतो, पण ते पाऊस वगैरे वातावरण लय बदल झाला, त्यामुळे आम्ही माघारी आलो, शूटिंग काही झालं नाही. मामा म्हणलं बघू पुढल्या आठवड्यात घेऊ. आणि आज पूजा मामीचा बर्थडे तुम्हाला तर माहितीच आहे, तर त्या तयारी वगैरे नाही चालू, कारण आता मम्मी स्वयंपाक करते, कारण पूजा मामीला ना एक ॲडची शूटिंग करायची होती, आपल्या घरातच केली, पण त्याच्यामुळे मामी वरती आल्या, साडी वगैरे घालून शूटिंग वगैरे केली. आणि प्रियंका मामी आणि मम्मीने स्वयंपाक चालू आहे आता सध्या करत होतं आणि निम्मा झाला, निम्मा चालू आहे. मम्मी करते भाकरी आणि सोयाबीन वगैरे बनवून ठेवले. तर इकडं बघा घरात कोणीच नाही, केक पण आणलाय. आणि चला तुम्हाला दाखवते आता मस्तपैकी नाही का मामी वगैरे पिहू सगळे रेडी झाले, तर तुम्हाला दाखवते. इथं सध्या कोणीच नाही आहे, इकडं शूटिंग घेतलं आपलं आणि आता चालली मी खाली. तर बघा इकडं फोटोशूट चालू आहे. इकडे बघा आप्पा यांचं फोटोशूट करतात.
वर हात करा, नाचा नाचा,
<laughs> गाणे तरी आहे का नाचायला?
नाचा.
आता बघा संध्याकाळचे पावणे दहा वाजले तर आणि आताशी फुगं आणले तर बघा, कारण ही आणून ठेवलेलं, पण पप्पा म्हणले फुगं वगैरे आणा, तर हे बघा असं फुगं आणलं. तर बाहुली पण आली आपली, बाहुली क्यूट दिसती. हाय बोल. चला फुगं फुगवायचं काम चालू आहे. आता बर्थडेची तयारी झाली आणि इकडं केक वगैरे आणून ठेवलं, तर मामी बसले, तर गाणी लावलेत आता इथं डान्स वगैरे करायला.
वाघमारे परिवारामध्ये आम्हाला महेश सर त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे मी.
चिंट चिंट पाक
असं म्हणून किचन मध्ये काय मुत्या बाबा
नाही, चिंट पाक डमडम सांगितले.
माझं थोडस प्रमोशनचा व्हिडिओ.
काय? काय काय कळलं का नाही?
झालं पागल झालो मी. हा काय प्रकार?
आणि सूरज चव्हाणचा डायलॉग पण चल.
तुझ्या
बाई.
बाई पागल झालात का?
पहिलं बाई नंतर पागल.
आणि वहिनी.
अय, अरे काय झाला?
अय अय कोणाचं?
काय माहिती आता.
हो.
एका डायलॉग येतोय.
बाई पागल झालात का?
आता खरंच होईना, आता मी खरंच पागल होईन.
काय खातात? काय खातात?
आणि ती म्हण की महाराष्ट्र गाजवायला आणि पुरी लाजवायला सूरज चव्हाणची नजरेत दम आहे.
मार्केट गाजवायला पोली लाजवायला सूरज चव्हाणच्या नजरेचा दम असतो. हे बघ कशी लाजली लाजली बघ, हे बघ असं म्हणायचं.
कन्फ्युज करून टाकलं.
अगं माझा जीव तुला.
कोण आहे रे? आमच्या दोघींच. अयो
बाई पागल झालात का?
डाकू.
नशिबी घागर.
हॅलो.
तू राहिली वावळायची, तू ओवळून घे.
ए चला, तर आजच्या वाढदिवसाला जास्त मंडळी नाही तर आपले घरचेच आहेत. तर चला आपण आता इथं केक कट करण्याचा कार्यक्रम
नको नको.
हा, दोघांचा कॅमेरा माझ्याकडेच आहे.
उरकून घेऊया. हा दोन दोन केक आणणार आहे. कुठे कुठे आणलंय?
अगं ओवळ की काय तू राहिली.
अय, केक केक तर
बाई हा काय प्रकार? बाई पागल झालात का?
ओके कशी बघते, ओके कशी बघते तिकडं.
बाई बाई हा, बाई पागल झालात का?
बर्थडे कुणाचा आहे?
पागल झालात का?
बर्थडे आहे भावाचा.
भावाचा आहे, भावजाईचा आहे.
बाई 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 पागल झालात का? बाई काय खातात?
हा घर.
बाई काय खातात? Happy birthday to you. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear. Happy birthday to you. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, Pooja auntie. Happy birthday, Pooja auntie.
त्याच्यावर बघून
बाई
वा वा बेटे.
Late late.
वा वा वा.
आवड फेकून आणला पाहिजे.
तुम्ही बघितलं नाही महान कार्य. बाळाने केक पीक कापला आणि शेवटी
ए, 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 कोंबड्या गपकी.
होय, ह्याचा तुकडे करा जावा.
सगळं तोंडात जाईन.
कुणी चारलाय नेमकं?
हाय, हाय, हाय.
कार्यक्रम संपन्न झालेला या ठिकाणी पाच मिनिटामध्ये. सगळ्यांनी जेवण, नवरात्र असल्यामुळं आपापल्या घरी चला.
हा हा थोडा लय जीव आहे माझा तुमच्यावर. केक कटिंग चालू आहे, कारण याच्यात सगळं असलं जे गेलं त्यामुळं. अरे रे रे मला बघ कसला भारी केक आहे. चल की चल की चल की जेवायला चल की.
चमकू नको ती.
अय अरे चल की जेवायला चल की चल की. हा इतक्या वेळ नव्हते, व्हिडिओ चालू केला की बरा निघाला लगेच. चल हा चल जेवायला बसल्या सगळी. उठ. हं, चल. लाईट बंद करून झोपले ती.